ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे 26 नोव्हेंबर 2024, मंगळवार, कार्तिक मास कृष्ण पक्ष एकादशी, हस्त नक्षत्र, प्रीती योगानी भवकर्ण. मित्रांनो, आज उत्पत्ती एकादशी. चला तर सुरू करूया 12 राशींचे भविष्य कथन. मेष राशी. कुटुंबातील जबाबदाऱ्या आपल्याला पेलाव्या लागतील किंवा आज जबाबदाऱ्या वाढतील. जर आपण त्या जबाबदाऱ्या पूर्ण केल्या नाही तर पुढे जाऊन आपण अडचणीत सापडू शकतात किंवा त्या आपल्याला महागात पडू शकते. वृषभ राशी. करत असलेल्या कामावरती विश्वास ठेवून विश्वासपूर्वक कामे करा, मेहनत वाढवा. उशिरा का होईना यश नक्की मिळेल, नैराश्य बाळगू नका. मिथुन राशी. कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्ती किंवा आई वडील यांची आपल्याला काळजी सतावेल. त्यांच्या आरोग्यासाठी आपल्याला वेळ व धन खर्च करावा लागेल. कर्क राशी. महिला वर्गांना आज जरा जपून राहावे लागेल. त्याचबरोबर एखादे कला कौशल्य जोपासण्यासाठी आपल्याला चांगली संधी व वेळ सुद्धा मिळेल. सिंह राशी. भविष्यासाठी मोठी आर्थिक योजना नियोजन करावं लागेल. त्याबद्दल आपल्याला आज विचार करून महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील. कन्या राशी. आज आपल्या प्रिय व्यक्तींचे मन दुखावले जाणार नाही याची आपण काळजी घ्या. आपल्या जोडीदाराशी आज प्रेमाने व प्रीतीने वागा. तूळ राशी. आज कितीही जरी संकट आले तर आपण त्याच्यावर मात करू शकाल. कुटुंबाच्या लोकांची, सदस्यांची आपल्याला मनाप्रमाणे साथ लाभणार नाही, परंतु आपण त्या घटनेवरती मात नक्की कराल. वृश्चिक राशी. कामाच्या ठिकाणी राग अनावर झाल्यामुळे कदाचित आज बाचाबाची होऊन वादविवाद वाढू शकतात, परंतु आपण शांत व संयम राहून कसे वाद मिटवता येतील किंवा कसे प्रश्न सोडविता येतील यासाठी आपण प्रयत्न करावा. धनुराशी. धाडसाने घेतलेले निर्णय आज आपल्याला लाभकारी ठरतील आणि आपला आत्मविश्वास सुद्धा वाढेल. मकर राशी. आरोग्य पाहूनच आज कामाचा बोजा वाढवून घ्या किंवा अतिरिक्त काम घ्या, अन्यथा आराम व विश्रांती करणे खूप गरजेचे ठरेल. कुंभ राशी. आर्थिक उत्पन्नासाठी आपल्याला नवीन संधी प्राप्त होतील. नवीन संधीचा लाभ घेऊन आपल्याला आर्थिक उत्पन्न वाढवून घेता येईल.
मीन राशी, आज आपल्या कनिष्ठ वर्गांच्या बंधू भगिनीसाठी आपल्याला वेळ द्यावा लागेल व त्यांच्या अडचणी सोडविण्यात आपला आजचा वेळ जाईल. आजचा दिवस 12ही राशीच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.